नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
दिनांक 12/7/2025 रोजी मौजे सिरसगाव येथे सिरसगाव ते वैजापूर रोड याच्या लगत असलेला शेत गट क्रमांक 28 या ठिकाणी एका व्यक्तीची डेड बॉडी आहे अशी पोलिसांना माहिती मिळाली. त्या ठिकाणी PI incharge, API incharge आणि त्यांचा स्टाफ तात्काळ पोहोचला असता सदरची डेड बॉडी ही राजाराम उर्फ राजू भावसिंग चुंगडे, वय 47, व्यवसाय शेती आणि ते माजी सरपंच होते, यांची बॉडी आहे असं कळाले. त्या ठिकाणी अधिक माहिती घेतली असता असं कळालं की काही प्रत्यक्ष साक्षीदारांनी सांगितलं की 3 इसम ते त्या ठिकाणी आले होते. त्या इसमांपैकी 2 पुरुष आणि एक महिला होती आणि त्यांनी कोयत्यासारख्या एका हत्याराने त्याच्यावर वार करून तिथून पळून गेले. त्या अनुषंगाने CR number 173 2025/2025 कलम 103(1) 3(5) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी ॲडिशनल SP, DYSP, SDPO या ठिकाणी पोहोचले आणि तपासाचे काम सुरू केले. अधिक माहिती घेतली असता त्यांचे पूर्व वैमनस्य काही लोकांशी होते ही माहिती कळाली होती आणि त्या अनुषंगाने शंकेच्या आधारावरच आम्ही आरोपी क्रमांक 1 आनंद अमर राजपूत राहणार सिरसगाव यांना ताब्यात घेतले. त्यांना अधिक विचारपूस केली असता त्यांनी तो गुन्हा केल्याचे कबूल केले. त्या गुन्ह्यामध्ये इतर 2 जे आरोपी होते ते आरोपी समीर समद कुरेशी आणि इरफान शकील शाह हे दोघंसुद्धा सिरसगावचेच आरोपी होते आणि विशेष म्हणजे त्यापैकी एकाने महिलेचे ड्रेस घालून पोलिसांची व लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला हे समोर आलं. तपासाचे चक्र फिरवले आणि त्यानंतर लगेच LCBच्या 2 टीम्स टेक्निकल अनालिसिसच्या आधारावर अहिल्यानगर या ठिकाणी रवाना करण्यात आले आणि रात्री उशिरा आरोपी क्रमांक 2 म्हणजे समीर समद कुरेशी आणि इरफान शकील शाह यांना रात्री उशिरा श्रीरामपूर अहिल्यानगर या ठिकाणावरून ताब्यात घेण्यात आलेले आहे. तिघांनाही अधिक विचारपूस केल्या असता त्यांनी तो गुन्हा कबूल केल्याचे सांगितलेले आहे. गुन्ह्यामध्ये तिन्ही आरोपींना यांच्याशी काही ना काहीतरी कारण होते. उदाहरणार्थ मुख्य आरोपी जे आहेत आनंद अमर राजपूत यांना साधारण एखाद वर्षापूर्वी जे मयत आहेत त्यांनी त्यांच्या भांडणाच्या कारणावरून पब्लिकली मारहाण केली होती, त्यांचा अपमान केला होता. हा राग त्यांच्या मनात होता. आरोपी क्रमांक 2 समीर कुरेशी याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्यामध्ये जे मयत आहे त्यांनी मदत केली नाही याचा राग होता. त्याचबरोबर आरोपी क्रमांक 3 इरफान शकील शहा यांना हा मनात राग होता की त्यांच्या जे गावामध्ये असलेली जे कब्रस्तानची जागा आहे ती मिळवण्यासाठी एक माजी सरपंच म्हणून त्यांनी मदत करायला पाहिजे होती, ते करत नव्हते. या तिघांचा वेगवेगळे कारण होते, परंतु मुख्य आनंद अमर राजपूत यांनी ह्या इतर दोघांना एकत्र आणून हा गुन्हा घडवून आणलेला आहे.
सर, यांच्यावर रेकॉर्ड आहे काही सवयीचे?
सवयीचे गुन्हेगार नाही आहेत, परंतु मी आधी सांगितल्याप्रमाणे आरोपी क्रमांक 2 म्हणजे समीर कुरेशी याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे आणि इरफान शहा याच्यावर एक 324 म्हणजे BNS कायदा 118(1) आणि 352 प्रमाणे कन्नड ग्रामीण या ठिकाणी गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यामध्ये तो फरार आहे.
वापरलेले शस्त्र?
या गुन्ह्यामध्ये एक कोयता वापरला होता, परंतु तो कोयता त्यांनी घाटामध्ये जाताना फेकला आहे असं आरोपींनी सांगितलेलं आहे. तो निष्पन्न करूया.
ओके.